शिस्त म्हणजेच भाजप हा पक्षाचा चेहरा मोहरा आजवर जनतेच्या मनात घट्ट बसलेला आहे. वरिष्ठांचा आदेश म्हणजे अंतिम निर्णय आणि कार्यकर्त्यांपासून मंत्र्यांपर्यंत सगळेच त्या निर्णयाच्या पालनात तत्पर असायचे. मात्र गेल्या काही काळात पुणे शहरात भाजपच्या कार्यकारिणीला जणू खिंडारच पडल्यासारखं चित्र दिसू लागले. नेत्यांचे स्वतंत्र निर्णय, आपापली मते आणि एकमेकांमध्ये समन्वयाचा अभाव, तसेच कोणीच कोणाचे ऐकेनासे झाले. प्रत्येक जण आपले अस्तित्व दाखवून देण्यासाठी धडपड करू लागल्याने या सर्वच गोष्टींमुळे आता एकच प्रश्न निर्माण झालाय, पुण्यात भाजपचा खरा कारभारी कोण? गिरीश बापट यांच्यानंतर पुण्यात भाजपचं नेतृत्व नेमकं कुणाकडे आहे की पुण्यात भाजपचा कोणताच मुख्य चेहरा उरलेला नाही असं म्हणण्याची वेळ नेमकी का आली आहे हेच जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी प्रतीक्षा, तुम्ही पाहताय Pune prime news. पुण्यात याआधी दिवंगत खासदार गिरीश बापट हे पालकमंत्री असताना त्यांच्या नेतृत्वाखाली भाजपचे कामकाज चालायचे. पण त्याच नंतर आता मागील पाच वर्षात महापालिकेच्या कारभारात राज्याचे उच्च व तंत्र शिक्षण मंत्री चंद्रकांत पाटील हे लक्ष देत होते, तर केंद्रीय नागरी विमान वाहतूक राज्यमंत्री मुरलीधर मोहोळ हे महापौर होते. त्यामुळे पाटील आणि मोहोळ हे पुण्यातील प्रश्न आणि संघटनात्मक निर्णयात महत्त्वाची भूमिका बजावत होते. राजकीय बदलानंतर मोहोळ हे खासदार म्हणून केंद्रीय पातळीवर तर पाटील हे राज्याच्या कारभारात गुंतले असले तरी त्यांचे पुण्याकडे विशेष लक्ष होते. गेल्या काही दिवसांपासून भाजपमधील अंतर्गत नाराजी ही कोणत्या ना कोणत्या कारणांवरून उफाळून येऊ लागली. कोणी कुणाचे ऐकायचे हा प्रश्न आता निर्माण झालाय. भाजपमध्ये वरिष्ठ नेत्यांनी आदेश दिल्यावर त्याचे पालन करायची पद्धत आहे. त्यामुळे कोणत्याही विषयावर जाहीरपणे भाष्य करताना विचारपूर्वक चर्चा आणि मंथन करूनच केले जाते. पण सध्या या पद्धतीला झुगारून नेतेच आपल्या मर्जीनुसार जाहीरपणे भूमिका घेऊ लागल्याने आता मूळ भाजपच्या प्रतिमेला तडा जाऊ लागलाय. पुणेकरांचे प्रश्न लवकर कोण सोडवणार यासाठी भाजपच्या नेत्यांमध्ये जणू स्पर्धा सुरू असल्याचे चित्र निर्माण झाले. पुण्यातील प्रश्नांवर भाजपच्या नेत्यांकडून महापालिकेत घेतल्या जाणाऱ्या बैठका हे त्याचे उदाहरण म्हणता येईल. सध्या महापालिका प्रशासनाचा बराचसा वेळ हा भाजपच्या नेत्यांच्या आढावा बैठका घेण्यातच जाऊ लागलाय. चंद्रकांत पाटील आणि मुरलीधर मोहोळ यांनी पुण्यातील समस्यांवर बैठका घेतल्यानंतर खासदार मेधा कुलकर्णी आणि नगरविकास परिवहन राज्यमंत्री माधुरी मिसाळ यांनी देखील बैठका घेतल्या. या बैठकांमध्ये पुण्यातील समस्यांवर चर्चा करण्यात आली असून प्रशासनानेही उपाययोजनांचे सादरीकरण केले. नागरिकांचे प्रश्न सोडवण्यासाठी लोकप्रतिनिधी स्वतःहून महापालिकेत जाऊन प्रशासनाला जाब विचारतात आणि तातडीने प्रश्न मार्गी लावतात. ही पुणेकरांच्या दृष्टीने चांगलीच गोष्ट म्हणायला हवी, पण भाजपच्या शिस्तीत हे बसते का याचा विसर हा नेत्यांना पडलेला दिसतोय. प्रत्येक नेत्याकडून स्वतंत्र बैठका घेतल्या गेल्याने भाजपमधील अंतर्गत सुप्त स्पर्धा आणि नेतृत्वाचा अभाव हा दिसून आलाय. कोणीच कोणाला नेता म्हणायला तयार नसल्याने आता भाजपचा पुण्यातील कारभारी कोण याची चांगली चर्चा रंगू लागली. सर्व नेत्यांनी एकत्र येऊन पुण्याच्या नागरी प्रश्नांवर बैठकी घेतल्या असत्या तर त्याचा प्रशासनावर जरब बसला असता आणि पुणेकरांमध्ये देखील एक वेगळा संदेश गेला असता. मात्र अशा वेगवेगळ्या बैठका होऊ लागल्यामुळे या बैठकांचा नेमका अर्थ तरी काय असा नागरिकांना प्रश्न पडू लागलाय. भाजपच्या नेत्यांमधील विसंवाद यापूर्वी अनेक प्रसंगांमधून दिसून आलाय. यामध्ये दीनानाथ मंगेशकर रुग्णालयातील प्रकरणानंतर भाजपच्या महिला आघाडीने घैसास रुग्णालयाची तोडफोड केली. त्यावर ही कृती योग्य नसल्याची स्पष्ट भूमिका खासदार मेधा कुलकर्णी यांनी घेतली. त्यावर चंद्रकांत पाटील यांनी अप्रत्यक्ष कार्यकर्त्यांची बाजू घेतली. खासदार कुलकर्णी यांनी पुणे रेल्वे स्थानकाला थोरले बाजीराव पेशवे यांचे नाव देण्याची मागणी केल्यावर शिवसेना ठाकरे पक्षाकडून फलक लावण्यात आले आणि त्यामध्ये बदनामीकारक मजकूर असल्याने त्या अस्वस्थ झाल्या. या प्रकरणी गुन्हाही दाखल झाला. मात्र भाजपचे नेते किंवा प्रमुख पदाधिकाऱ्यांनी त्यांच्या वक्तव्याचे समर्थन किंवा शिवसेनेच्या कृतीचा निषेध करण्याची सुद्धा तस्ती घेतली नाही. खासदार मेधा कुलकर्णी यांनी महापालिका आयुक्तांची भेट घेऊन पुण्यातील वाहतूक, रस्ते, त्याचप्रमाणे कचरा आणि पाणी यांसारख्या नागरी प्रश्नांवर जाहीर नाराजी व्यक्त केली. पुणेकरांचे जीवन बिकट झाले असे वक्तव्यही त्यांनी केले होते. त्यामुळे मागील पाच वर्ष हाती सत्ता असलेल्या भाजपच्या नेत्यांपुढे गप्प बसण्याशिवाय आता पर्याय उरला नाही. पुण्यासारख्या महत्त्वाच्या महानगरात भाजपच्या संघटित पक्षांची ही विस्कळीत अवस्था ही अतिशय चिंतेची बाब आहे. गेल्या काही दिवसांपासून नेत्यांमधील अंतर्गत वादविवाद हे भाजपच्या मूळ ढाच्याला छेद देत आहेत. तर आगामी महापालिका निवडणुकींच्या पार्श्वभूमीवर भाजपमधील अंतर्गत नाराजी ही उफाळून आली आणि हीच नाराजी शमवण्यासाठी आता राज्य पातळीवरील नेत्यांना ठोस निर्णय घ्यावा लागणार आहे. त्यासाठी पुण्याचा कारभार हा कोणाच्या हाती तरी जाहीरपणे द्यावा लागणार आहे. नाहीतर या सगळ्या गोंधळात पुण्यात भाजपचे काँग्रेसीकरण होण्यास आता फारसा वेळ लागणार नाहीये.